बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक।
एक banjara.
राष्ट्रीय banjara सेनेच्या प्रदेश प्रवक्ता तसेच कायदे सल्लागार पदी ऍडव्होकेट गणेश पवार यांची नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रीय banjara सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जयकुमारजी राठोड यांच्या कार्यालयात त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आले. याप्रसंगी बालब्रह्मचारी रामराव बापू यांचे शिष्य प्रकाश महाराज पवार, राष्ट्रीय banjara सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश नायक राठोड, युवा मराठवाडा अध्यक्ष ऋषी राठोड, मराठवाडा संघटक सुभाष पवार, जिल्हा कार्याध्यक्ष कैलास राठोड, महिला जिल्हाध्यक्षा कविता चव्हाण यांची उपस्थिती होती. त्यांच्या या निवडीबद्दल सर्वच स्तरातून त्यांच्यावर अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. APN News साठी arjun pawar nulasawat, chatrapati sambhajinagar.
आज राष्ट्रीय banjara सेनेचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता म्हणून ॲडव्होकेट गणेश पवार साहेब यांची नियुक्ती देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. आणि मला वकील साहेबांना एवढं सांगायचं आहे, साहेब, ही जी संघटना आहे ही संघटना आपण राजकीय नसून, सामाजिक नसून ही एक समाजाची सेवा म्हणून आपण चालू केलेली आहे. याच्या मागे उद्देश एकच आहे की आपल्याला ह्या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला समाजाची सेवा करायची. गोरगरिबावर जिथं ज्या गोरगरिबाच्यावर अन्याय होता तिथं आपल्याला उभं राहायचं. जे मुलं शिक्षणापासून वंचित आहे अशा मुलाला आपण मार्गदर्शन करायचे. अशा मुलाला आपल्याला काही अडीअडचण असेल ते सुद्धा बघायचे. आरोग्याच्या काही काही गावातल्या तांड्यातल्या आपल्या काही असे फॅमिली आहे आरोग्यापासून वंचित आहेत. जसे आपण आता मुख्यमंत्री सहायता निधी हा banjara समाजाचा कक्षप्रमुख आहे, ते आपल्या फार जवळचे आहेत. अशा काही गरिबाचे फॅमिली असतील त्याच्या माध्यमातून त्यांना काय मदत करता येईल, त्यांच्या दवाखान्यात काय आपल्याला हेल्प करता येईल, हे आपले उद्देश आहे. आणि याच्या मागे मी सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सूचित करतो की ह्या संघटना म्हणजे समाजसेवा म्हणून आपण चालू केलेलं आहे. तर माझं सगळ्याला हेच आव्हान आहे, एक समाजसेवा म्हणून तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे नियुक्तीपत्र घेतलेलं आहात तर तसे नियुक्तीपत्र घेऊन तुम्ही समाजाचे काम करा. नुसतं नियुक्तीपत्र घेऊन घरी बसायसाठी आपण नियुक्तीपत्र दिलेलं नाहीये. आणि आज जर समाजाचे काम सेवा करत असेल तर संत सेवालाल महाराज तुम्हाला कुठलंच काही कमी पडू देणार नाही, मी असं तुम्हाला आज जाहीर करतो.
banjara समाज हा फार मोठा समाज आहे. काही लोकांना माहिती पण नव्हतं हा banjara समाज एवढ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आहे. आज 1 कोटी 20 लाख समाज banjara समाज आज महाराष्ट्रामध्ये आहे. आणि आपलं इलेक्शन आजच्या परिस्थितीत आपण बघतो पूर्ण banjara समाज हा जागृत झालेला आहे. आज banjara समाज आज रोडवर आहे, कोणी उपोषण करतात, कोणी आत्मदहन करू राहिले. याच्या मागे एकच उद्देश आहे, ज्या आपण एवढ्या वर्षापासून आपल्याला आरक्षणपासून वंचित राहिलो आहे, जे आरक्षण आपल्याला पाहिजे होता, जो आपल्या आज आंध्र प्रदेशमध्ये बघा, तेलंगणामध्ये बघा, आपण एसटी मध्ये आहोत, पण महाराष्ट्रामध्ये आपल्याला PDNTA मध्ये टाकून ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला कुठेतरी अन्याय झालेला आहे. ह्या अन्यायासाठी आपल्याला ही संघटना सगळ्या सोबत आहे, सगळ्या सोबत राहणार आहे. प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत, समाजासोबत आहोत. आणि याचा एकच उद्देश आहे की समाजाची सेवा करायची, म्हणून आपण ही संघटना चालू केलेली आहे. सगळ्या पदाधिकाऱ्यांना ती सूचना आहे की यांनी समाजाची सेवा करावे आणि ST आरक्षणासाठी लढा द्यावे, ही सगळ्याला हात जोडून.
आज दिनांक 18/9/2025 रोजी राष्ट्रीय banjara सेनेमार्फत माजी ॲडव्होकेट गणेश पवार यांची राष्ट्रीय प्रवक्ता कायदेशीर सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी राष्ट्रीय banjara सेनेचे सन्माननीय अध्यक्ष जयकुमारजी राठोड साहेब आणि संपूर्ण टीम यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि राष्ट्रीय प्रवक्ता तसेच कायदेशीर सल्लागार म्हणून जे आहे तर banjara समाजाला ज्या पद्धतीचं आरक्षणासाठी जो लढा या संघटनेमार्फत सुरू करण्यात आलेला आहे आणि भविष्यातही जो लढा आम्हाला सुरू ठेवायचा आहे त्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करून banjara समाजाला अनुसूचित जमातीमध्ये STचं आरक्षण मिळण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि आम्ही जीवाचं रान करून समाजाला आरक्षण मिळेपर्यंत प्रयत्न करू अशी आम्ही आज रोजी ग्वाही देतो. आणि माझी कायदेशीर सल्लागारपदी नियुक्ती केल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
एक banjara.
APN News, सत्य आणि सकारात्मक.